निवडणुकीच्या निमित्तानं डिपॉझिट जप्त होणं हा शब्दप्रयोग आपण वारंवार ऐकत असतो. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर एखादा उमेदवार चांगल्या मताधिक्यानं निवडून आला असेल आणि जी मतं वैध ठरली आहे त्या मतांच्या 1/6 मत जर इतर उमेदवारांना नसतील तर त्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होतं. आत्ताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पुणे जिल्ह्यातील 21 मतदारसंघात रिंगणात असलेल्या एकूण 303 उमेदवारांपैकी तब्बल 259 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. वैध मतांच्या 1/6 मतं मिळवू न शकणाऱ्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त केलं जातं. यात 44 उमेदवारांचं डिपॉझिट वाचलंय आणि त्यातही 21 आमदार आणि त्यांचे प्रतिस्पर्धी 21 उमेदवार आणि सोबतच 2 उमेदवारांचा समावेश आहे. लोकप्रतिनिधी कायदा 1951 नुसार संसदीय किंवा विधानसभा निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला निवडणूक आयोगाकडे ठराविक रक्कम अनामत रक्कम म्हणून जमा करणं बंधनकारक असतं. पुणे जिल्ह्यातील 21 मतदारसंघात 303 उमेदवार यंदा निवडणुकीच्या रिंगणात होते. या उमेदवारांकडनं सर्वसाधारण संवर्गातील ते उमेदवार असतील तर त्यांच्याकडनं 10,000 रुपये घेण्यात आले होते आणि अनुसूचित जाती जमातीच्या उमेदवाराकडनं 5,000 रुपये डिपॉझिट घेतलं गेलं होतं. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूरमध्ये प्रवीण माने यांच्यासह कोथरूडचे किशोर शिंदे, खडकवासल्याचे मयुरेश वांजळे, त्यासोबतच कसब्याचे गणेश भोकरे, हडपसरचे साईनाथ बाबर, मनसेचे 4 आणि पर्वतीचे अपक्ष आबा बागुल, त्याचबरोबर वंचितचे निलेश आल्हाट या सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. पुणे जिल्ह्यातील कोणकोणत्या मतदारसंघात किती उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय त्यावरही एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. इंदापूरमध्ये सर्वाधिक उमेदवारांचं डिपॉझिट जप्त. जुन्नरमध्ये एकूण 8 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय, तर आंबेगावमध्ये 9, खेड आळंदी या विधानसभा मतदारसंघात 11 जणांचं डिपॉझिट जप्त आहे, तर शिरूरमध्ये 9 जणांचं, दौंडमध्ये 12 जणांचं, इंदापूरमध्ये 22 जणांचं डिपॉझिट जप्त आहे, तर बारामती आणि पुरंदरमध्ये सुद्धा डिपॉझिट जप्त आहे. भोरमध्ये 4 जणांचं डिपॉझिट जप्त झालंय, तर मावळमध्ये 4 जणांचं, चिंचवडमध्ये 19 जणांचं, पिंपरीमध्ये 13 जणांचं, भोसरीमध्ये 9 जणांचं, वडगाव शेरीमध्ये 14 जणांचं, शिवाजीनगरमध्ये 11 जणांचं, कोथरूडमध्ये 10 जणांचं, तर खडकवासल्यातही 12 जणांचं डिपॉझिट जप्त झालंय. पर्वती विधानसभेत 13 जणांचं डिपॉझिट जप्त आहे, तर हडपसरमध्ये 17 जणांचं आहे. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये 18 जणांचं, तर कसबा पेठमध्ये 10 जणांचं. असं पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 303 उमेदवारांपैकी चक्क 259 उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालेलं आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.